करायचं आहे. मी थोडस एक दोन मिनिटांमध्ये कार्यक्षेत्रामध्ये जी काही फील्ड व्हिजिट करण्यात आलेले आहेत तर त्या फील्ड व्हिजिटमध्ये आम्हाला काय म्हणजे ऊस पिकामध्ये सध्या काय अडचणी दिसत आहेत किंवा ऊसाची काय परिस्थिती आहे तर ते थोडंसं मी दोन मिनिटात दाखवेन. आणि लगेच जे आहे ते डॉक्टर रेगे साहेब, आदरणीय डॉक्टर रेगे साहेबांचं जे आहे ते मार्गदर्शन लगेच जे आहे ते इथं खत व्यवस्थापनाच्या अनुषंगानं साहेब मार्गदर्शन करतील. तर सद्यस्थितीत शेतकरी बांधवांनो, आपले जी काही ऊस पीक आहे त्यामध्ये आता आदरणीय आबांनी सुद्धा आपल्याला सांगितलं असेल की ज्यावेळेस आम्ही व्ही एस I ची टीम फिरत होतो तर कार्यक्षेत्रामध्ये बऱ्यापैकी जे आहे ते आता कांडी किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. कांडी किडीचा प्रादुर्भाव झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने जे आहे ते हे विष्ठा जी आहे ते बाहेर आलेली आपल्याला तिथे दिसते आणि अशा प्रकारचं हे छिद्र जे काही आहे तर हे आपल्याला त्या ऊस पिकामध्ये आपल्याला निदर्शनास येतं आणि याच्यामुळे जे आहे ते आपला ऊस भोंग होतो, म्हणजे आतमधून जे आहे ते ही कांडी कीड, जसं आता इथं आपण पाहतो ही आळी जी आहे ते आतमधला सगळा भाग जो आहे तो खाऊन घेते आणि ह्याच्यामुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ऊसाच्या वजनामध्ये जे आहे ते घट होते. तर ह्या कांडी किडीचा आउटब्रेक बऱ्यापैकी आपल्याला दिसतोय, म्हणजे ईटीएल लेवल जी काय आपण म्हणतो आर्थिक नुकसान पातळी, तर त्याच्या वर काही ठिकाणी जे आहे तो हा प्रादुर्भाव झालेला आहे. तर ह्याची निरीक्षणं आपण शेतकऱ्यांनी सर्वांनी घेतली पाहिजे आणि त्या अनुषंगानं म्हणजे त्याच्या सांगितलेले जे काही उपाययोजना आपण वेळोवेळी जी काही ॲग्रिस्को शिफारस असते तर आपल्या कारखान्याचे दोन ग्रुप आहेत त्याच्यामध्ये दोन दोन हजार जे आहे ते शेतकरी जॉईन झालेले आहेत, तर त्या ग्रुपला आपण वेळोवेळी ह्याच्या व्यवस्थापनाच्या उपाययोजना आपण सुचवतोय, तर त्या उपाययोजनाचं जे आहे ते आपण अवलंब तिथं केला पाहिजे. जसं आता आपण खत व्यवस्थापन करणार आहे त्याच्यामध्ये क्लोरेंट्रिप्रोल नावाचा जो काही घटक आहे दाणेदार स्वरूपातला येतो किंवा ज्या ठिकाणी ठिबक सोयीची सोय आहे त्या ठिकाणी आपण कोराजन सारखं कीटकनाशक किंवा क्लोरेंट्रिप्रोल हा घटक आपण लक्षात ठेवला पाहिजे. मग ते सेनजीच्या माध्यमातून तुम्ही वापर करू शकता किंवा इतर कुठलाही, तर त्याचा आपण अवलंब करणं गरजेचं आहे. दुसरा विषय, अशा पद्धतीनं ह्या कांडी किडीचा जो आहे तो प्रादुर्भाव दिसतोय.
अं, त्याला व्यक्त केली नाही अजून आगाऊपणा केला.
दुसरा विषय, आता कार्यक्षेत्रामध्ये बऱ्यापैकी रेगे साहेब अशा पद्धतीचे पान जे आहे ते पिवळसर पडण्याचे किंवा कडकडून जे आहे ते आतमधल्या साईडला असे वाळण्याचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. कार्यक्षेत्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आम्ही निरीक्षण असे घेतले की पीडीएम पोटॅशचा जो आहे तो गोळी स्वरूपातला बाहेरचं जे काही पीडीएम पोटॅश आहे तर त्याचा वापर शेतकरी करताय आपल्या म्युरेट ऑफ पोटॅशच्या ऐवजी आणि त्या ठिकाणी बऱ्यापैकी अशा पद्धतीचा हा जो आहे तो प्रादुर्भाव जो आहे तो किंवा विकृती किंवा अन्नद्रव्याची कमतरता अशा पद्धतीने दिसत आहे, तर त्या अनुषंगाने सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करावं. दुसरा विषय, आता जसं आबांनी सांगितलं तसं कारखान्यामध्ये एफ ओ एमचं जे आहे ते आता उत्पादन चालू झालेलं आहे. आता जे काही आपण सूक्ष्म अन्नद्रव्य जे काही ग्रेड वनचे असतील तर ते जे काही आपण वापर करणार आहेत, तर हे वापर करत असताना खताची जर भट्टी तुम्हाला लावायची असेल किंवा आता हुमणीच्या व्यवस्थापनासाठी जर तुम्हाला बायोमिक्सचा वापर करायचा असेल आणि त्याला मग आता माती तर आपल्याकडे कोरडी नाहीये, तर मग कसं कोणतं माध्यम आपण वापरावं जेणेकरून मेटरिझम ॲनिसोपोली असेल किंवा आपलं जे काही वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स आपल्याला हुमणीच्या व्यवस्थापनासाठी आपल्या शेतामध्ये फेकून द्यायचं आहे, तर ते अशा प्रकारची एफ ओ एम ची बॅग सुद्धा शेतकरी बांधवांना आपण घेऊ शकतो. पन्नास किलो एफ ओ एम घेऊन त्याच्यामध्ये जर पाच किलो जर आपण हे बायोमिक्स टाकलं आणि ते जर शेतामध्ये फेकून दिलं तर निश्चित तिथं हुमणी अळीचा प्रतिबंधात्मक जो आहे तो व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने ह्याची जी आहे ते आपल्याला मदत होणार आहे. दुसरा विषय एनओएफ च्या बाबतीतही आदरणीय आबांनी आता सांगितलेलं आहे, जे काही डोस आपण करणार आहेत प्रति एकरी चार पोते याप्रमाणे आपण जे आहे त्याचा वापर करू शकतो. थोडस पुढे जाऊन हे जे आपण दाखवतोय तर हे जे आहे हे व्हीएसआय ची टीम आलेली त्यावेळेस कार्यक्षेत्रामध्ये काही ठिकाणी बघतोय की उंदरांचा हा प्रादुर्भाव म्हणजे पाणी जिथं जिथं कमी झालेलं आहे, कमी पडलं होतं त्या ठिकाणी उंदरांचा प्रादुर्भाव जो आहे तो झाल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं जे आहे ते नुकसान, ऊस पडण्याचे किंवा तिथं का कातरून टाकल्यामुळे अशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. तर त्याचा मेसेज आपण प्रॉपर ग्रुपला शेअर करणार, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं त्या अनुषंगानं. दुसरा विषय साहेब, आता इथं लक्षात येईल आपल्या की म्हणजे माणसाच्या उंचीपेक्षा चांगली अशी समाधानकारक वाढ जी आहे ते आता ऊस पिकाची झालेली आहे. हा जो काही प्लॉट दिसतोय हा पूर्व हंगामी ऊसाचा प्लॉट आहे. काही ठिकाणी अशा पद्धतीने जे आहे ते तुमच्या पांढऱ्या माशीचा जो आहे काही पुढं आउटब्रेक होण्याची पण शक्यता आहे, हे पण निरीक्षण आपल्याला सध्या मोठ्या प्रमाणामध्ये जर पाहायला गेलं तर सीओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर ह्या ऊस पिकामध्ये आपण जर बघितलं, ह्या सगळ्या ठेमड्या जर बघितल्या तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जर पाहिलं तर आपण आपल्या ऊस पिकामध्ये यावर्षी पाण्याचा ताण पडलेला आणि त्यात ह्या सगळ्यात जास्त ससेप्टेबल असलेल्या ह्या बा सीओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर मध्ये आपल्याला जे आहे ते चाबूक कानी रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय. तर अशा ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी हे जे काही चाबूक कानीग्रस्त बेट आहेत तर ते कट करून व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशव्या पिशवीमध्ये पोत्यामध्ये भरून जे आहे ते शेताबाहेर काढून जाळून टाका. दुसरा विषय, ह्याचा आणखीन आउटब्रेक होऊ नये त्या अनुषंगाने जर आपल्याला प्रतिबंधात्मक फवारणी जर करायची असेल तर मागे जसं व्हीएसआयच्या टीमनं शिफारस केलेली आहे तसं आपण मार्केटमधलं अमिस्टार टॉप एक मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर निश्चित ह्याचं जे आहे ते बंदोबस्त किंवा तिथं आपल्याला जे आहे ते ह्याचा आउटब्रेक कमी करण्यासाठी आपल्याला मदत होईल. तर हा एक विषय सर्व शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि आता जी काही प्लांटेशन करणार आहेत तर शक्यतो अशा बळी पडणाऱ्या जातीची जी आहे ते लागवड आपण टाळावी, हे एक आव्हान जे आहे ते आम्ही तुम्हाला करू. दुसरा विषय, गवताळवाढ रोगाचा आपण प्रादुर्भाव बऱ्यापैकी दिसतोय, तर असे गवताळवाढग्रस्त जे काही बेट आहेत तर ते आपण काढून शेतातून नष्ट करावेत, ही एक विनंती राहील. दुसरा विषय रेगे साहेब, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी पाण्याची उपलब्धता कमी आहे त्याच्यामुळे अशा पद्धतीने जी शेतामध्ये म्हणजे खरीप रब्बी हंगामातलं जी काही निघालेला भुसा आहे, मग तो गव्हाचा असेल किंवा हरभऱ्याचा, तर तो पाण्याचा कार्यक्षम वापर होण्याच्या अनुषंगाने अशा पद्धतीने जे आहे ते शेतामध्ये टाकलेला आहे, ठिबक केलेलं आहे. तर अशा ठिकाणी खत व्यवस्थापन कसं करावं? ऊसाची जर परिस्थिती जर पाहिली तर आपण दोन तीन चार कांड्यावर आपल्या इकडचा जो आहे तो हा पूर्व हंगामी ऊस आहे, तर त्याचं खत व्यवस्थापन कसं करावं त्या अनुषंगाने आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन. त्याचप्रमाणे पुढं हा अशा पद्धतीनं कांड्यांची जी आहे ते लेट लागवड झालेली आहे, म्हणजे हो काही चौदा नोव्हेंबरची रोप लागवड आहे आणि अशा पद्धतीने ह्या ऊसाची जी आहे ते परिस्थिती आहे.
चुकी ते
तर इथलं खत व्यवस्थापन कसं करावं त्या संदर्भात आपण मार्गदर्शन करावं.
ते
त्याचप्रमाणे काही ठिकाणी अशा पद्धतीने ही वरचा जो काही फोटो आपल्याला दिसतोय तर अशा प्रकारच्या विकृती आमच्या भागामध्ये सध्या ऊस पिकामध्ये आणि दहा हजार एक मध्ये हे दिसतोय, तर हे नक्की काय आहे आणि ह्याचं कशा पद्धतीने व्यवस्थापन जे आहे ते करावं, तर त्या संदर्भात सुद्धा आपण मार्गदर्शन करावं.
इकडे बापू याला काय बोलायचं?
दुसरा विषय साहेब महत्वाचा, हा जो काही आपण प्लॉट पाहतोय तर हा आडसाली ऊसाचा आहे, व्ही एस I आठ हजार पाच व्हरायटी आहे.
पासून मारायचं.
मधुकर खा खारोळसे साहेब, तुम्ही म्हणजे तुम्हाला विनंती आहे, तुम्ही तुमचा माईक बंद करा, अन्यथा बैठकीतून लेफ्ट व्हा, तुमचा त्रास होतो बाकीच्यांना, विनंती आहे साहेब तुम्हाला.
हा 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 हा.
हा हा ठीक आहे, धन्यवाद. तर हा जो रेगे साहेब हा जो काही प्लॉट आहे तर हा प्लॉट आहे आडसाली लागवडीचं प्लांटेशन आहे आणि इथं पाणी कमी पडलेलं आहे. मागच्या दीड महिन्यापासून इथं पाणी नसल्यामुळे अशा पद्धतीने हा ऊस प्लॉट वाळलेला आहे. तर अशा पद ऊस पिकामध्ये खत व्यवस्थापन कसं करावं जेणेकरून प्लॉट आणखीन सुधारण्यास मदत होऊ शकते का, आणि इथं कांडी किडीचा सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आउटब्रेक झालेला, तर ह्याचं कसं व्यवस्थापन करावं, ह्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करावं, त्या संदर्भात सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करावं, ही माझी एक विनंती राहील. हे जे काही आत्ताचे आमच्या आदरणीय संचालक आदरणीय पांडुरंग आबा आव्हाड यांच्या आणि बीबी ठोंबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ते प्लॉट व्हिजिट घेतलेल्या, तर ही खोडव्याचे प्लॉट आहे साहेब. खोडव्याचे प्लॉटची परिस्थिती अशा पद्धतीने आहे हे तुमच्या लक्षात येईल. मग खोडव्याचं व्यवस्थापन कसं करावं, खत व्यवस्थापन, त्या संदर्भात सुद्धा आपल्याकडून मार्गदर्शनाची अपेक्षा आहे. ओके, हे पण अशा हे सुद्धा प्लॉट जो आहे तो पूर्व हंगामी लागवडीचा आहे आणि या ठिकाणी पाणी कमी पडल्यामुळं अशी काही फार काही अशी समाधानकारक वाढ जी आहे ते ह्या ठिकाणची झाली नाही. तर इथं कशा पद्धतीनं व्यवस्थापन खताचं करावं या संदर्भात सुद्धा आपण जे आहे ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं ही विनंती. दुसरा विषय साहेब, चुनखडीयुक्त शेतामध्ये आम्ही आता जस्ट निरीक्षण घेतली. हा फोटो जर आपण पाहिला असेल तर हा खामसवाडीचा फोटो आहे, दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा हा प्लॉट आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही म्हणतोय म्हणजे पाटोदा असेल किंवा बऱ्याच गावाच्या जवळच्या जमिनीमध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम आम्हाला दिसतोय ऊस पिकामध्ये चुनखडीयुक्त जमिनीमध्ये. ही अशा पद्धतीची निरीक्षणं जी आहे ते आम्हाला दिसत आहेत. तर ह्या म्हणजे अशा प्रकारच्या पिवळसरपणाचं सुद्धा व्यवस्थापन कसं करावं त्या संदर्भात सुद्धा जे आहे ते आपण आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं ही आमची जी आहे ते मार्ग माहिती म्हणजे आमची विनंती असेल. दुसरा विषय साहेब, आता संततधार पाऊस म्हणजे मागच्या दोन मे मे पासून पाऊस इकडं ह्या भागामध्ये पडतोय. हा खोडवा ऊसाचा प्लॉट आहे आणि इथं जर पाहिला असेल तर बऱ्यापैकी ह्या सरीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचून राहिलेलं आहे. तर अशा ठिकाणी सुद्धा कुठल्या खताचं जे आहे ते म्हणजे पाणी साचून राहणाऱ्या जमिनी किंवा चिबड जमिनी ज्या काही सगळ्यात जास्त असतात ह्या चिबड जमिनीमध्ये खत व्यवस्थापन कसं करावं जेणेकरून मुळांना जो काही शॉक बसतोय ह्या पाणी साचून राहिल्यामुळं किंवा तिथं जी काही दलदलीत ती जमीन असते तर अशा ठिकाणी काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी, त्या संदर्भात सुद्धा आपलं जे आहे ते मार्गदर्शन अपेक्षित आहे साहेब.
दुसरा विषय, ज्या ज्या ठिकाणी खताचं व्यवस्थापन प्रॉपर झालेलं आहे अशा ठिकाणी म्हणजे अक्षरशः आठ नऊ दहा कांडवर जे आहे ते ऊस आपले आहेत. हा दहा हजार एक चा प्लॉट आहे अंजनपूरचा. तर या ठिकाणी सुद्धा खताची खरंच गरज आहे का, या ठिकाणी कशा पद्धतीने खत व्यवस्थापन शेतकऱ्यांनी करावं, त्या संदर्भात सुद्धा साहेब आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं. तर ही आहे आमच्या म्हणजे नॅचरल शुगरच्या कार्यक्षेत्रातील ऊसाची परिस्थिती. तर मी आपल्या आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर रेगे साहेबांना मी विनंती करेन की साहेब आताची जी काही आदरणीय पांडुरंग आबा आव्हाड असतील, कृषी साहेब काकडे साहेब असतील किंवा मी आता जी काही प्रत्यक्ष फोटो दाखवले, तर ह्या सगळ्या बाबींचा विचार करून खत व्यवस्थापन, पावसाळी खत व्यवस्थापन आमच्या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने करावं त्या संदर्भात आमच्या शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करावं ही विनंती.